नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत परीक्षा नसत्या तर या विषयावर सुंदर असा एक निबंध. चला तर मग सुरुवात करूया. परीक्षा नसत्या तर हे तीन शब्दसुद्धा मुलांच्या आयुष्यात एक वेगळाच आनंद देऊन जातात. सर्व विद्यार्थ्यांना शालेय जीवनात अनेक प्रकारच्या परीक्षांना सामोरे जावे लागते, जसे की सामायिक, वार्षिक, घटक चाचणी, तोंडी परीक्षा इत्यादी. एकदा ह्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर झाले की सर्व विद्यार्थ्यांची अभ्यासाची गडबड चालू होते. घरात पूर्णपणे शांतता पसरून सर्व प्रकारचे खेळ, मजा मस्ती बंद होते. पाठांतर, वाचन, उजळणी, सराव या सर्व गोष्टींना चालना मिळते. परीक्षा म्हणजे थोडक्यात शिकाऊ बुद्धीची केलेली चाचणी होय. जर समजा या परीक्षाच बंद झाल्या तर किती मजा येईल. मुलांच्या आयुष्यात एक प्रकारचा आनंद पसरेल. पास व्हायची चिंता नाही, अभ्यासाचे ओझे नाही, आईवडिलांचा अभ्यासावरून ओरडा भेटणार नाही. शालेय जीवन संपूर्णपणे बदलून जाईल. परंतु याची दुसरी बाजू जर लक्षात घेतली तर शैक्षणिक विकास मुलांचा मंदावून गुणवत्तेवर त्याचा सगळ्यात जास्त परिणाम होईल. अवघड परीक्षा न झाल्यामुळे मुलांची प्रगती पूर्णपणे थांबेल. आपल्या देशाची सर्वांगीण प्रगती भविष्यातील उज्ज्वल आणि गुणवान पिढीवर अवलंबून आहे. अथक बुद्धी, हुशार आणि कौशल्यवान नागरिक या सर्वांना पात्र ठरू शकतो. शिक्षणामुळे परीक्षेला अर्थ आहे आणि परीक्षेचे महत्त्व आणि गांभीर्य जर मुलांच्या आयुष्यात नसेल तर शिक्षण घेऊन काही उपयोग नाही. परीक्षा हव्यातच. परीक्षा ही व्यक्तीच्या बुद्धीला आणि कार्यशैलीला नेहमी जाग करत असते. परीक्षा नसत्या हा विचार जरी सुखावह देणारा असला तरी त्याचे परिणाम भविष्यातील पिढीला हे खूप हानिकारक आहेत. याचा विचार प्रत्येकाने करावा ही विनंती. धन्यवाद.